हरभऱ्याच्या हिरव्या दाण्यामध्ये फायबर आणि प्रथिने असल्यामुळे आपल्या हेल्थसाठी चांगले मानले जाते आणि याची भाजी कशी बनवायची ते आज आपण पाहूया. ही भाजी बनवायला एकदम सोपी आणि खायला एकदम चविष्ट अशी आहे. तुम्हीसुद्धा ही भाजी बनवून बघा मंडळी. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. त्याच्यासाठी सर्वात आधी आपण घेतलेला आहे हा टहाळ, शेतातून आणलेला आहे. अशा पद्धतीने थोडा कोवळाच घ्यायचा आहे, खूप असा निब्बर नको आहे. कोवळ्या दाण्याची भाजी खूप छान लागते. आता याचे असे घाटे तोडून घ्यायचे आहे. तुम्ही काय म्हणता ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि यामधले दाणे असे आपल्याला काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने इझिली असे यातले दाणे निघतात. मस्त असे हिरवेगार दाणे निघलेले आहे आणि सर्व दाणे आपण सोलून घेऊया. भाजीला किती दाणे लागतात त्याप्रमाणे तुम्ही सोलून घेऊ शकता, तुम्हाला किती माणसाची भाजी बनवायची आहे ते. आणि सर्व दाणे मी अशा पद्धतीने आता हे सोलून घेतलेले आहे, एका वाटीमध्ये काढून घेतलेले पाहू शकता तुम्ही. आणि आता आपण हे भाजून घेऊया. लो फ्लेमवर आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. 1 मिनिटे आपण असे परतून घेऊया आणि नंतर त्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकूया. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत तिखट आवडते ते. 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि मस्त अशा यामध्ये भाजून घेऊया. आणि खूप जास्त वेळ नाही भाजायचे आपल्याला, याला थोडासा काळपट डाग पडला की लगेच आपल्याला हे सोले काढून घ्यायचे आहे. आपले हे दाणे मस्त असे भाजून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे दाणे लवकर भाजतात, अगदी 2-3 थेंब. आणि तुम्ही पाहू शकता याला थोडासा असा काळपट डाग पडलेला आहे. आता आपण हे दाणे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवूया. एका डिशमध्ये मी काढून घेतलेले होते दाणे, थंड झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे टाकूया आणि बारीक याची पेस्ट आपल्याला तयार करायची आहे. आता यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे, सोलून घेतलेला आहे लसण आणि त्यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकूया थोडीशी, खूप छान लागते. आणि मिक्सरला थोडं थोडं पाणी घालून आपण याची बारीक पेस्ट करायची आहे. थोडं बारीक केल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि अशा पद्धतीने पेस्ट तयार केलेली आहे. आता आपण ही साईडला ठेवून देऊया आणि लगेच फोडणीची तयारी करूया. पातेलं ठेवलेलं आहे गरम करायला, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं, त्यामध्ये आपण टाकूया मोहरी. मोहरी छान तडतडलेली आहे, त्यामध्ये टाकूया थोडंसं जिरं. जिरं छान फुलू द्यायचं आहे. आता थोडीशी हळद टाकूया, अर्धा चमचा. आणि लगेच आपण जे वाटण वाटून घेतलं सोल्याचं ते लगेच यामध्ये टाकायचं आहे आणि गरम पाणी टाकायचं आहे. तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ आवडते त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाका आणि गरमच पाणी टाका, म्हणजे भाजीला चव छान येते. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं राहिलं होतं वाटण, त्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून अजून थोडं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि मिक्स करून घेऊया छान. आणि चवीनुसार मीठ टाकूया यामध्ये.
हरभऱ्याच्या हिरव्या दाण्याची उसळसुद्धा छान लागते किंवा तव्यावर थोडंसं तेल मीठ टाकून भाजल्यानंतर ते सुद्धा खूप असे भन्नाट लागतात. ही भाजी आपल्याला उतू येऊ द्यायची नाही. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने थोडंसं फेसवरती आल्यानंतर लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपली भाजी ही तयार झालेली आहे. एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप छान लागते ही भाजी. तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करा आणि तुम्हाला ही आजची recipe कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची recipe तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच मस्त टेस्टी भन्नाट चविष्ट recipe मध्ये. बाय बाय मंडळी.